Jai Hind मित्रांनो, आज आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा 2018चे indian polity चे प्रश्न डिस्कस करणार आहोत. तर let's start with question number 56. भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या तरतुदी 26 नोव्हेंबर 1949 रोजी लागू झाल्या? नागरिकत्व, तात्पुरती संसद, निवडणूक, कलम 324, मूलभूत अधिकार. तर मित्रांनो, याचा आन्सर आहे आपलं अ, ब आणि क. मूलभूत अधिकार म्हणजे फंडामेंटल राईट ऍड नव्हते झाले, ते ऍड झाले होते 26 जानेवारी 1950 पासनं. तर मित्रांनो, कोणकोणते अधिकार 26 नोव्हेंबर 1949 रोजी लागू झाले होते, तर ते बघा. आपले कलम नंबर 5, 6, 7, 8, 9, त्यानंतर आहे 60, त्यानंतर 324, 366, 367, 379, 380, 388, 391, 392 आणि 393. मित्रांनो, तर एवढे सर्व याच्यामध्ये लागू झालेले होते. तर मित्रांनो, हे जे पहिले 5, 6, 7, 8, 9, 324, 336, 392 हे महत्वाचे आहेत, तुम्ही लक्षात ठेवा यांना. तर नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करूयात आपण. खालीलपैकी कोणत्या प्रकरणात भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने राज्यघटनेच्या मूलभूत संरचनेत संसदेला बदल करता येणार नाही असा निर्णय दिला? मित्रांनो, सर्वांनाच माहित आहे बघा काय आहे, केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य. केव्हा लढली होती? 1973 ला. Basic structure, okay, basic structure. याच्यामध्ये काही व्हॅल्यू ऍड करूयात आपण. मित्रांनो, ज्यावेळेस 24th constitution amendment झालं 1971 ला, तर त्यावेळेस असं लिहिलं होतं की fundamental right can take away by parliament. संसद फंडामेंटल राईट ना घेऊ शकतात, can take away the fundamental right. 42nd Constitution Amendment Act 1976 मध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं की संसद under article 368 does not enable basic structure. Okay, आणि एक केस झाली होती बघा मित्रांनो, लक्षात ठेवा, मिनर्वा मिल्स विरुद्ध इंडियन युनियन ऑफ इंडिया, भारत सरकार, 1980 साली ही केस झाली होती. तर यामध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की constitution based on bedrock of balance between fundamental right and DPSP. Okay, तर नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 58. भारताच्या उपराष्ट्रपतीबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? चुकीचे आहे विचारलेलं आहे मित्रांनो. तर या पदासाठी असलेल्या निर्वाचन मंडळामध्ये संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या निर्वाचित सदस्यांचा समावेश असतो. बरोबर आहे, असतो, बरोबर स्टेटमेंट आहे. ते राष्ट्रपतीच्या अनुपस्थितीत 6 महिन्यापेक्षा जास्त काळ नाही इतक्या कालावधीसाठी राष्ट्रपती पदावर राहू शकतात. बरोबर आहे, 6 महिन्यापेक्षा जास्त ते राहत नाहीत, कारण की 6 महिन्याच्या आत इलेक्शन करून आणायचे असतात आपल्याला राष्ट्रपतीचे. हा, जर उपराष्ट्रपतीला जर राष्ट्रपतीच्या इलेक्शनसाठी उभा टाकायचं असेल तर त्यांना हा कालावधी भेटत नाही. मग आपले सुप्रीम कोर्टाचे जे CJI असतात, चीफ जस्टिस ऑफ इंडिया, तो हे कार्यभार सांभाळतात. गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. या पदाच्या निवडणुकीसाठी किमान 20 मतदार हे प्रस्तावक आणि 20 मतदार हे अनुमोदक असणे आवश्यक असते. बरोबर आहे मित्रांनो, हे तिन्ही ऑप्शन बरोबर आहेत, आपल्याला चुकीचं एक पण नाही, यामुळे यापैकी एकही चुकीचं नाही. ऑप्शन नंबर 4 हे बरोबर आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करूयात आपण, क्वेश्चन नंबर 59. खालील विधाने विचारात घ्या. विभागीय परिषद हा घटनात्मक संस्था आहे. पंतप्रधान हे सर्व विभागीय परिषदाचे अध्यक्ष म्हणून कार्य करतात. प्रत्येक मुख्यमंत्री हा आळीपाळीने विभागीय परिषदेचा उपाध्यक्ष म्हणून कार्य करतो. 2 किंवा अधिक विभागीय परिषदाच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान केंद्रीय गृहमंत्री भूषवतो. तर मित्रांनो, हा प्रश्न आपण 2017 मध्ये डिस्कस केलेला आहे. ओके, आणि याच्यावरती मी एक शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलेली आहे. तर मित्रांनो मला सांगा, मी याच्या आधी पण खूप वेळेस मेन्शन केलेलं आहे की ज्यावेळेस घटनात्मक संस्था ती घटनात्मक संस्था नसून वैधानिक संस्था आहे. हे स्वॅप करणार मित्रांनो, एक्झामिनर इथेच ट्रॅप सेट करतो. घटनात्मक संस्था ज्या वैधानिक संस्था आहे त्याला घटनात्मक संस्था म्हणेल, घटनात्मक संस्थेला वैधानिक संस्था असं म्हणेल. हा मेनली एक एक्झामिनर आपल्याला ट्रॅप सेटच करतो.
त्याच्यानंतर बघा, मला सांगा मित्रांनो, ब आणि ड सोबत बघा, पंतप्रधान अध्यक्ष आहे तर म्हणल्यावर गृहमंत्री कशाला अध्यक्ष होणार? दोन दोन थोडे अध्यक्ष असणार, म्हणजे ब आणि ड तर सोबत जाणार नाही. ओके, ब आणि ड म्हणजे ऑप्शन 2 तर असंच कटलं. ओके, आणि ऑप्शन अ तर आपण आताच म्हणलं चुकीचं आहे, अ, तर याचा उत्तर आहे मित्रांनो क आणि ड. ओके, या मित्रांनो टोटल 5 झोन आहेत आपले आणि त्याचा होम मिनिस्टर चेअरमॅन असतो. मित्रांनो, याचं पूर्ण अनालिसिस आपण 2017च्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. जर तुम्ही पाहिलं नसेल तर 2017ची प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, प्लीज प्लीज चेक it. आता नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करूयात. स्थानिक शासनावरील दुसऱ्या प्रशासकीय सुधारणा आयोगाच्या 6व्या अहवालातील शिफारसी रिकाम जागा आहेत. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन 1 दशलक्ष लोकसंख्येपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या सर्व शहरामध्ये समान महानगरीय वायू वाहतूक प्रशासकीय प्राधिकरण निर्माण करण्यात यावे, बरोबर आहे. स्थानिक संस्था लोकपाल लोकायुक्त स्थापन करावेत, बरोबर. महापौराची सरळ निवडणूक, बरोबर. जिल्हा मंडळ स्थापन करावेत आणि त्याचे मुख्य सचिव म्हणून जिल्हाधिकाऱ्याचे कार्य करावे. मित्रांनो, ऑप्शन नंबर 4 अ ब क ड सर्व बरोबर आहेत ऑप्शन. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण, क्वेश्चन नंबर 61. खालीलपैकी कोणती मार्गदर्शक तत्वे ही मूळ राज्यघटनेचा भाग नव्हती, परंतु त्यांचा समावेश नंतर घटना दुरुस्तीमध्ये झाला आहे? उत्पन्नातील विषमता कमी करणे, त्यानंतर पर्यावरणाचे संरक्षण व संवर्धन आणि वने व वन्य जीवसृष्टीचे संरक्षण करणे, समान कायद्याबद्दल स्त्री पुरुषांना समान वेतन, समान न्यायाची शाश्वती आणि गरिबांना मोफत कायदेविषयक सहाय्य आणि सर्व नागरिकांना उपजीविकेची पुरेशी साधने सुरक्षित करणे. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 अ. सॉरी मित्रांनो, आपल्याला नॉट विचारलेला आहे बरं का. तर अ, ब आणि ड हे घटना दुरुस्तीद्वारे आलेले आहेत आणि क आणि ई हे मूळ राज्यघटनेचे भाग आहेत, क आणि ई. ओके, तर मित्रांनो, याच्यात थोडं व्हॅल्यू ऍड करून घेऊयात आपण. 44th constitution amendment act हा 1978 साली झालेला होता. तर त्याच्यामध्ये आर्टिकल 38 मध्ये ऍड केलं होतं की minimum inequality in income. Okay, त्याच्यानंतर 42nd Constitution Amendment Act 1976 मध्ये 4 DPSPs add केले होते. पहिली आहे आर्टिकल 39च्या अंडरमध्ये secure opportunities for healthy development of children. त्यानंतर आहे आर्टिकल 39 सबक्लॉज ए, यामध्ये आहे प्रमोट इक्वल जस्टिस आणि काय करणार, प्रोव्हाइड काय करणार आपण, महत्वाचा मित्रांनो आहे लीगल एड टू पुअर. त्यानंतर आहे आर्टिकल 43 सबक्लॉज ए, याच्यात काय आहे तर सिक्युअर करणार आहेत participation of worker in management of industry. आणि अजून राहिलेला आहे आर्टिकल 43 सबक्लॉज बी, याच्यामध्ये आहे कोऑपरेटिव्ह सोसायटीज. ओके, तर मित्रांनो आता नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करूयात आपण. हा, क्वेश्चन नंबर 62, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? बरोबर विचारलेलं आहे आपल्याला मित्रांनो, बरोबर. संसद कर वाढवू शकते, संसद कर कमी करू शकत नाही, कर रद्द वाढवू शकत नाही, कमी करू शकत नाही. तर मित्रांनो याचा आन्सर आहे संसद कर वाढवू शकते, संसद कर रद्द करू शकते आणि संसद कर कमी करू शकते. ऑप्शन नंबर 3 क. ओके, एक मिनिट मित्रांनो, याच्यामध्ये ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे, क ड वाढू शकत नाही. ओके, ऑप्शन नंबर 3. मित्रांनो हा थोडा ऑप्शनमुळे हा क्वेश्चन थोडा टफ झालेला आहे, कारण की संसद कर वाढू शकते, पुन्हा वाढू शकत नाही, रद्द करू शकते, वाढू शकत नाही, ह्या लँग्वेजमुळे हा क्वेश्चन ना टफ झालेला आहे. ओके, तर याच्यात मिस्टेक होण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत, तर बी केअरफुल. याचा ऑप्शन नंबर क ड ई हे आन्सर आहे, क ड ई. ओके, तर याच्यात थोडं व्हॅल्यू ऍड करून घ्या. प्रेसिडेंट प्रत्येक फायनान्शियल इयरला जो रिपोर्ट बनलेला असतो तो काय करतो, दोन्ही हाऊस समोर रिप्रेझेंट करतो आणि प्रेसिडेंटच्या प्रायर परमिशननुसार कोणताही ग्रँट पास होत नाही. ओके, तर म्हणजे प्रेसिडेंटची प्रायर परमिशन लागते टू ग्रँट डिमांड.
आणि बिना प्रेसिडेंटच्या प्रायर परमिशननुसार no money withdraw from CFI. Okay, अच्छा, अजून काय? हा, ओके ओके, नेक्स्ट अजून याच्यात काय असेल आहे का? नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, शून्य प्रहरा या संदर्भात खालीलपैकी कोणते विधाने अचूक आहेत? झिरो आवर बद्दल विचारलेलं आहे मित्रांनो आपल्याला. मित्रांनो झिरो आवर हा पण आपण 2017 साली डिस्कस केलेला आहे मित्रांनो. ओके, झिरो आवर हे नाही, सॉरी मित्रांनो, हा पण 2023 मध्ये डिस्कस केलेला आहे. ओके, याचा प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे मित्रांनो, you can check it. तर झिरो आवर सगळ्यात लेमन भाषेत जर मग म्हणायचं गेलं जर तर हारने का डर और जीतने की खुशी त्यांच्या मधला जो आर असतो ना त्याला झिरो आवर असं म्हणतात. ओके, एक ट्रिक म्हणून याला लक्षात ठेवा, कारण की झिरो आवर हे बघा एकतर मेन्शन केलेलं नाहीये रूल प्रोसिजरमध्ये, नाही याचं कॉन्स्टिट्यूशनमध्ये याचं काही मेन्शन केलेलं आहे, हे इंडियन इन्व्हेन्शन आहे. ओके, आणि झिरो आवर हा क्वेश्चन आवर्स आणि अजेंडा यांच्यामधला जो तास असतो त्याला झिरो आवर असं म्हणतात. आता ऑप्शन बघूयात आपण मित्रांनो. संसदीय कार्यपद्धतीमध्ये शून्य प्रहर ही नाविन्यपूर्ण संकल्पना भारतात उदयात आली आहे, आताच डिस्कस केलं, बरोबर आहे. प्रश्नोत्तर तास आणि सभागृहाचे कामकाज यांच्यामधल्या काळाला आताच क्वेश्चन आवर्स आणि अजेंडा शून्य प्रहार म्हणतात. ही संकल्पना 1962 बरोबर आहे आणि हे अनौपचारिक संस्थांचे माध्यम आहे, बरोबर आहे मित्रांनो. वरीलपैकी सर्व याचा आन्सर आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, खालील विधाने लक्षात घ्या. राज्यघटनेच्या 9व्या विभागातील तरतुदी या 5व्या परिशिष्टात समावेश असलेल्या क्षेत्रात लागू नाहीत, बरोबर आहे. 5व्या परिशिष्टात समावेश असणाऱ्या क्षेत्रात 7 राज्याचा समावेश होतो, नाही मित्रांनो. ATM without money Assam, Tripura, Mizoram, Meghalaya, not Manipur. Okay, 1996 मध्ये संसदेने अशा क्षेत्रातील पेसा कायदा मंजूर केला, बरोबर आहे मित्रांनो. आन्सर नंबर 2 अ आणि क हे बरोबर आहे. तर ऍक्च्युली फिफ्थ शेड्यूल मध्ये 7 राज्याचा नाही 10 यांचा समावेश होतो आणि ATMM हे लक्षात ठेवा. ओके, सिक्स्थ शेड्यूल मध्ये ओके मित्रांनो, या क्वेश्चनमध्ये एवढंच. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये हिंदी भाषेचा प्रचार वाढणे ही भारताच्या संमिश्र संस्कृतीच्या सर्व घटकांचा अभिव्यक्तीचे माध्यम म्हणून उपयोगात येईल अशा रीतीने तिचा विकास करण्याची जबाबदारी केंद्र शासनाने दिली आहे? मित्रांनो, हा क्वेश्चन आपल्याला 2023 मध्ये विचारलेला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, कलम 351. आपण 2023च्या पेपरमध्ये याला पूर्ण अनालिसिस केलेला आहे. आज तरी पण याच्यात थोडं परत ऍड करूयात, रिव्हिजन होईल आपलं. कलम 343 मध्ये हिंदी म्हणजे देवनागरी ही ऑफिशियल स्क्रिप्ट आहे मित्रांनो, ऑफिशियल स्क्रिप्ट. ओके, कलम 348 मध्ये लँग्वेज हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात कोणती यूज करायची त्याच्याबद्दल मेन्शन केलेलं आहे बघा, कारण की हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात इंग्लिश लँग्वेज ही प्रेफर प्रोसिजरसाठी यूज केलेली जाते. ओके, त्याच्यानंतर आहे आर्टिकल नंबर ओके 350 आपण डिस्कस केलेला आहे ऑलरेडी. लिंगुआ फ्रान्का, 8 शेड्यूल लँग्वेज. मित्रांनो लँग्वेजेस आले तर ना आपण थोडं याच्यात ऍड करूयात आधी. भारताला 22 ऑफिशियल म्हणजे आपण ऑफिशियल लँग्वेजेस आहेत आपल्या, तर सुरुवातीला फक्त 14 होत्या, त्याच्यानंतर ह्या ऍड वेगवेगळ्या लँग्वेज ऍड झालेल्या आहेत. मित्रांनो 2024च्या ना UPSC मध्ये याच्यावरती एक प्रश्न विचारलेला आहे, त्याच्यामुळे मी हे डिस्कस करतोय, कारण की मे बी 2024 मध्ये आपल्याला MPSC मध्ये पण क्वेश्चन विचारला जाऊ शकेल. ओके, तर 21st constitution amendment act 1967 मध्ये सिंधी ही लँग्वेज ऍड करण्यात आली होती. 71 कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ऍक्ट 1992 मध्ये कोंकणी, मणिपुरी, नेपाली. आता मित्रांनो त्याच्यानंतरच आहे 92 कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ऍक्ट. आणि मित्रांनो एक ट्रिक आहे बघा, 21वं नंतर 71वं ह्या दोघांची बेरीज करा, 92. ओके, 92 कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ऍक्ट याच्यामध्ये ओके ओके मित्रांनो एक मिस्टेक, हा 92 कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ऍक्ट 2003 मध्ये बोडो, डोगरी, मैथिली आणि संथाली ही लँग्वेज ऍड करण्यात आलेली होती. ओके, तर मित्रांनो आज नेक्स्ट क्वेश्चन आपण डिस्कस करूयात. मित्रांनो बघा, बघितलं का 2023 मध्ये हा प्रश्न विचारला होता, पुन्हा याच्यावरतीच रिलेटेड 2024 मध्ये प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे त्यामुळे PYQ analysis फार महत्वाचे असते मित्रांनो. ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. भारतीय राज्यघटनेच्या दुसऱ्या परिशिष्टामध्ये काही पदाधिकाऱ्यांचे मानधन, भत्ता, विशेषाधिकार आणि इतर बाबी यांचा समावेश आहे. खालीलपैकी कोणता पदाधिकार यात समावेश नाही? तर मित्रांनो याचं उत्तर आहे भारताचा महाधिवक्ता, अटॉर्नी जनरल. ओके, तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण, क्वेश्चन नंबर 67. बरोबर विधान कोणतं आहे? ओनली लोकसभेला नव्हे तर फक्त ओनली राज्यसभेतच नामनिर्देशक सभासद असतात. ओके, ओनली आहे मित्रांनो, कट करा, अ गेलं, ऑप्शन 1 गेलं. राज्यसभेत अँग्लो इंडियन ह्या जमातीचे 2 सभासद नेमण्याची घटनात्मक तरतूद आहे. राज्यसभेमध्ये 2 नाही मित्रांनो, 12. लोकसभेमध्ये 2 होते, पण ते आता 104 कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ऍक्ट आणि 126 कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ऍक्ट अमेंडमेंट bill याच्यानुसार ते 10 वर्षाचा रिझर्वेशन फक्त SC ST यांना लोकसभेमध्ये आणि लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये आहे. आणि याच कायद्यानुसार त्यांनी जे 2 अँग्लो इंडियन होते नॉमिनेशनचं, तर ते रद्द केलेलं आहे मित्रांनो. म्हणजे अ गेलं, ब गेलं. मित्रांनो हा कन्सेप्ट हा प्रश्न UPSC EPFO 2024 मध्ये विचारलेला होता. ओके, ह्याच वर्षी हा विचारलेला आहे, तर मे बी आपल्याला 2024च्या MPSC मध्ये याच्या रिलेटेड क्वेश्चन पाहायला मिळेल. किती नामावंतिक सभासदांना केंद्रीय मंत्री बनवायचे याबाबत घटनेत बंधन नाही. बरोबर आहे मित्रांनो, काही बंधन नाही याच्यावरती. नामनिर्देशक सभासद राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती अशा नाही. मित्रांनो आताच आपण उपराष्ट्रपतीची निवडणूक काय होतं त्याच्याबद्दल डिस्कस केलेलं आहे ह्याच व्हिडिओमध्ये. तर ऑप्शन 2 पण गेला, ऑप्शन नंबर 4 फक्त क बरोबर आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करू आपण. कथन ओळखा. काही लोकशाहीवादी देश हे प्रजासत्ताक आहेत, काही लोकशाहीवादक देश हे प्रजासत्ताक नाहीत. बरोबर आहे मित्रांनो, दोन्ही पण आहेत. Okay, next question.
नागरिक राज्यामध्ये सर्व नागरी अधिकारांचा उपभोग घेतात, बरोबर आहे. नागरी राज्यामध्ये सर्व नागरिक अधिकारांना उपभोग घेतात, राजकीय अधिकारांचा उपभोग घेतात, बरोबर मित्रांनो, डेमोक्रेसी आपली. तर परकीय व्यक्ती राज्यामध्ये सर्व नागरी अधिकाराचा उपभोग घेतात, नाही रे बाबा, सर्वांना जर द्यायला गेलं तर परकीय व्यक्ती राज्यामध्ये सर्व राजकीय अधिकारांचा उपभोग घेतात, राजकीय अधिकारांचा घेऊ शकतात मित्रांनो. आपण डेमोक्रेसी आहोत, तर त्याच्यामुळे याचा आन्सर आहे अ, ब आणि ड. आता मित्रांनो याच्यात थोडं व्हॅल्यू ऍड करून घेऊयात. फार महत्वाचा प्रश्न आहे हा. प्रश्न CDS मध्ये, CAPF मध्ये मल्टिपल टाइम विचारलेला आहे मित्रांनो. ओके, तर 2024 मध्ये आपल्याला मे बी विचारला जाऊ शकतो, कारण की CDS 1 2024 च्या पेपरमध्ये पण हा प्रश्न विचारलेला आहे की कोणकोणते राईट्स आर्टिकल फक्त इंडियन सिटीजनलाच आहेत. तर फक्त इंडियन सिटीजनसाठी आर्टिकल 15 मेन्शन करून लिहून घ्या मित्रांनो, फार महत्वाचा पॉईंट आहे. आर्टिकल 15, आर्टिकल 16, 19, 29, 30 हे जे 5 आर्टिकल्स आहेत हे फक्त आणि फक्त इंडियन्स साठी आहेत, बाकी कोणालाच नाही आहेत. ओके, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, हे जे परकीय राज्यामध्ये सर्व राजकीय अधिकारांचा उपभोग घेतात, जर ही परकीय व्यक्ती फक्त फ्रेंडली कंट्री पासून आलेली असेल तरच, हा, जर ही नॉन फ्रेंडली कंट्री असेल जसं की पाकिस्तान, तर यांना हे अधिकार नाही आहेत, नो पॉलिटिकल राजकीय अधिकार त्यांना नाही आहेत. तर आजचा शेवटचा क्वेश्चन मित्रांनो, योग्य क्रमानुसार लावा. टफ आहे क्वेश्चन मित्रांनो. आज आपण खूप सारी गोष्ट ची माहिती ह्या क्वेश्चनद्वारे घेऊयात आपण. मिझोराम, तर मित्रांनो याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 2, महाराष्ट्र, त्याच्यानंतर नागालँड, मेघालय, मिझोराम. आता महाराष्ट्र आणि गुजरात 1960. मित्रांनो नोट करून घ्या, फार महत्वाचे पॉईंट आहे त्याच्यात. नागालँड हा आलाय 1963 मध्ये, हरियाणा 1966 मध्ये, त्यानंतर मणिपूर, त्रिपुरा हे दोन आले 1971, मेघालय आला 1969 ला, सिक्कीम आला 1975, मिझोराम आलं 1986, अरुणाचल प्रदेश 1986, गोवा 1987, ओके, हिमाचल प्रदेश आलं 1970 मध्ये. ओके, अजून कोणते राहिलेत का? नाही. आता 2014 मध्ये 29वं स्टेट कोणतं होतं आपलं? तेलंगणा. तर मित्रांनो, ही एक ऍक्ट लक्षात ठेवा, All State Reorganisation Act 1956. Okay, आता ज्यावेळेस भारत स्वातंत्र्य झाला होता ना 1950 साली, कॉन्स्टिट्यूशन मध्ये 4 पार्ट मध्ये स्टेट डिवाइड केले होते, ए, बी, सी आणि डी मध्ये. तर ए मध्ये येत होते ruled by government with state legislated elected state legislation. B मध्ये येत होते फॉर्म्ड बाय आपले जे प्रिन्सली स्टेट होते ना राजे ते. त्यानंतर येतात सी. सी मध्ये काय असायचं? Formed by former chief commissioners. Okay, अशा पद्धतीनं इथे. आणि सॉरी मित्रांनो, डी मध्ये काय यायचं? अंदमान आणि निकोबार. ओके, ओके, तर मित्रांनो 2-3 पॉईंट ऍड करून घेऊया, त्याच्यात फार महत्वाचे आहेत. 1948 साली ना SK धार कमिटी जी की लिंग्विस्टिक बेस्ड रिऑर्गनायझेशन करण्याचं ठरवलं होतं. मित्रांनो, हा मी का सांगितलंय मित्रांनो माहिती आहे, व्हिडिओ थोडा मोठा होतोय आजचा, पण SK धार कमिटी हा 2024च्या 24 फर्स्ट CDS मध्ये विचारलेला आहे मित्रांनो, रिसेंटली विचारलंय, त्याच्यामुळे हा महत्वाचा ठरतोय आपल्यासाठी पण. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत एवढंच. I hope हा व्हिडिओ तुम्हाला 2024च्या MPSC साठी हेल्पफुल ठरेल. आणि मित्रांनो जर काही सजेशन द्यायचे असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. Thank you मित्रांनो, जय हिंद.